आठ महिन्याचं मूल म्हणजे कुठं ते आत्ता रांगायला शिकलेलं असतं, त्याला नीट बोलताही येत नसतं. असं असताना एवढंसं मूल लाखो रुपये कमवतं म्हटल्यावर साहजिकच कुणाचाच विश्वास बसणार नाही. त्यामुळेच अवघ्या आठ महिन्याचा चिमुकला ज्यानं फक्त पाच महिन्यात तीन लाख रुपये कमवले आहेत, हा चिमुकला चांगला चर्चेत आलाय. काही लोक स्वतःचं नाव कमवण्यासाठी संपूर्ण आयुष्य घालवतात, पण काही मुलं स्वतःचं नशीब घेऊन येतात. अशाच एका आठ महिन्याची मुलगी आधीच तिच्या पालकांना आधार देण्यासाठी पुरेशी कमाई करत आहे. न्यूयॉर्क पोस्टच्या वृत्तानुसार एम जे असं या मुलीचं नाव आहे. तिचं नशीब इतकं चांगलं आहे की लहान वयातच संपत्ती आणि प्रसिद्धी दोन्हीही मिळवून दिली आहे. फक्त पाच महिन्यात तिनं तीन लाख रुपये कमवलेले आहेत. चिमुकलीने पैसे कसे कमवले पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एम जेची आई सारा ही एक नर्स आहे. एम जेनं जन्मल्यानंतर ग्लॅमरच्या दुनियेत प्रवेश केला. जेव्हा ती फक्त पाच महिन्यांची होती तेव्हा सारानं तिचे फोटो मॉडेलिंग एजन्सीला पाठवले होते. तिथून वॉलमार्ट आणि कॉस्टको या दोन मोठ्या अमेरिकन कंपनीसाठी तिची निवड झाली. तिनं लगेचच साडेतीन लाख रुपये कमवले. आता ती आठ महिन्यांची आहे आणि इतर अनेक ब्रँडसाठी फोटोशूट देखील करते, ज्यामुळे ती चांगली कमाई करते. आई सारा सांगते की तिची मुलगी एम जे खूप आनंदी आहे आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेते. अडीच महिन्यांपासून तिचे फोटो मॉडेलिंग एजन्सीला पाठवले जाऊ लागले, कारण साराच्या एका मैत्रिणीच्या दोन्हीही मुली मॉडेलिंग करत आहेत. आता एम जे फक्त चार पाच मिनिटांच्या फोटोशूटसाठी चांगले पैसे आणि नाव कमावते. मॉडेलिंग एजन्सी तिच्या इन्साइटमेंटसाठी वीस टक्के कपात घेते आणि उर्वरित पैसे मुलीला दिले जातात. सोशल मीडिया टिकटॉकवरही तिचे हजारो फॉलोअर्स आहेत. ती मोठी झाल्यावर तिला पुढं काय करायचंय आणि काय नाही हे ती स्वतः ठरवेल, असं देखील सारा म्हणाली.